पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर खुलताबाद मतदारसंघाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. यामध्ये दोन दिग्गज आमदार, एक 15 वर्ष तर दुसऱ्या 17 वर्ष आमदारकी होत असलेले दोन्हीही मातब्बर उमेदवार एकमेकांच्या विरुद्ध उभे होते. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि अपक्षांनी चुरस निर्माण केली होती. आज गंगापूर येथे मतमोजणीला सुरुवात होताच आमदार सतीश चव्हाण हे आघाडीवर होते. परंतु दुपारनंतर मोजणीमध्ये सतीश चव्हाण यांनी घेतलेली आघाडी कमी होऊन दोघंही समसमान मते घेऊन चालत होते. शेवटी 5000 मते घेऊन प्रशांत बंब यांनी गंगापूर खुलताबाद विधानसभेवर आपला ताबा मिळवलाय. अनेकांच्या वल्गना या ठिकाणी फेल ठरल्या असून पत्रकारांनी प्रशांत बंब यांना निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करणार का, यावर ते म्हणाले की नक्कीच होणार आणि मी जे बोललो ते करतो, हा अनुभव तुम्हा सर्वांना आहे. माझी फक्त विकासाकडे वाटचाल असणार आहे. गोरगरीब शेतकरी, जनसामान्य आणि बेरोजगारांना रोजगार देण्याचे आणि प्राधान्याने महिला सक्षमीकरणावर भर देणार आणि बेरोजगारांना रोजगार देण्याचे आणि प्राधान्याने महिला सक्षमीकरणावर भर देणार असल्याचं वन भारत न्यूजशी बोलताना सांगितलंय. अपूर्ण राहिलेला विकासाचा अनुशेष भरून काढणार असल्याचंही ते म्हणाले. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
ज्या निवडणुकीत लक्ष लागलं होतं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो गंगापूर तालुका आहे, ते गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. विशेष म्हणजे या ठिकाणी मातब्बर उमेदवार म्हणून ज्याला आपण संबोधलं जातं, 15 वर्षापासून जे उमेदवार होते, जे आमदार होते प्रशांतजी बंब आणि 17 वर्ष पदवीधर मतदारसंघाचे जे उमेदवार होते ते सतीश चव्हाण, या ठिकाणी दोघांची काट्याची टक्कर या ठिकाणी बघायला मिळाली. आणि आज या ठिकाणी एकूण 18 उमेदवारांनी या ठिकाणी आपले या ठिकाणी नशीब आजमावले. आज या ठिकाणी कामाच्या जोरावरती या ठिकाणी प्रशांतजी बंब यांनी 5000च्या वरती मताधिक्याने सतीश चव्हाण यांचा पराभव करून या ठिकाणी विजयाची माळ त्यांच्या गळ्यात या ठिकाणी पडलेली आहे. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की मी जो विकास कामं केले, प्रशांतजी बंब यांनी प्रतिनिधी बोलताना सांगितलेले आहे की विकास कामं केलेले आहे आणि विकास कामाच्या जोरावर या ठिकाणी सर्वांनी राजा विजयाची माळ माझ्या गळ्यात या ठिकाणी घातलेली आहे. मी आप्पासाहेब वंजारे, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
गंगापूर खुलताबादची लढाई कुठेतरी अटीतटीची मानली जात होती, पण आपण चौथ्यांदा विजयाचा चौकार मारला. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम मला साथ देणाऱ्यांना सगळ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. सर्व गावागावातील माझे कार्यमित्र, सर्व जनता, आई वडिलांचा, मित्रांचा, घरच्यांचा, सर्वांचाच चांगले संस्कार आणि चांगले त्यांचे आशीर्वाद, लहानांचे म्हणजे लहान भावापासून तर सगळे जे माझे मित्र आहेत ते पण भावासारखे, त्या सर्वांची पण मला चांगली साथ भेटली. या सगळ्याचा परिपाक तुम्ही बघताय की मी चौथ्यांदा आज पुन्हा गंगापूर खुलताबाद मतदारसंघ आमदार झालेलो आहे. प्रचंड वेगवेगळ्या तुम्हाला सर्वांना माहिती चालू होतं, 50,000ने हरेल, यू होईल, त्यू होईल. मलाही माहीत होतं राज्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर चालू होते आणि त्या फॅक्टरमध्ये माझी पण सर्कस होती. मला अगोदरच जाणवलं होतं विकासाचा मुद्दा हा थोडा बाजूला पडलेला होता. मी प्रचंड विकास करून सन्माननीय माझ्या विरोधात जे आत्ता आहेत, 17 वर्षांमध्ये 5 पैशाचं पण काम नव्हतं त्यांचं, फक्त प्रचंड विकास, प्रचंड विकास. हे दोन्हीकडे 30 कोटींची फक्त, माझे 4800 कोटींची, याच्या कम्पॅरिझनमध्ये आपण समजू शकता. असं असताना विकासावर ही निवडणूक झालेली नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून तरीही मला जाणवत असतानाही कोणतेही पाऊल किंवा कोणताही विचार आम्ही दुसऱ्या मनात न आणता फक्त आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावर मी आणि माझ्या सर्व मित्रांनी ही निवडणूक लढवली. आणि तुम्ही बघताय सगळ्यांना विकासाचा मुद्दा चालणारच नाही किंवा जे काही म्हणत होते, आज जवळपास 5000 प्लस मतांनी मी आज चौथ्यांदा जिंकलेलो आहे. पुन्हा एकदा सर्वांचेच आभार.